मी पल्लवी पाटील, Yashovaniचा Diwali Anka 2025 साठी माझा हा लेख वाचत आहे, ज्याचं शीर्षक आहे चिरंतन सुखाचा झरा. मंडळी, मनुष्य जन्माचे उद्दिष्टच आनंद आहे. या चिरंतन आनंदात राहणे म्हणजेच सुख, म्हणजेच समाधान, ज्याची प्रत्येक व्यक्तिपरत्वे व्याख्या वेगळी असते. सुख ही मनाची अत्यंत प्रफुल्लित अशी अवस्था, जी कधीही संपू नये अशी हुरहुर लावणारी स्थिती. पण माझ्या मते ही हुरहुर संपून जेव्हा ही स्थिती चिरकाल समाधानात स्थित्यंतर पावते, ती खरी सुखाची व्याख्या. आणि हे चिरकाल समाधान अनुभवाला येणे हे खरं भाग्य, ज्याचे दान परमेश्वराने माझ्या झोळीत टाकले आई पण देऊन. आईसाठी खूप काही लिहिले गेले, बोलले गेले आहे, पण ते आई पण अनुभवणे हाच सुख सोहळा आहे. 9 महिने सतत कसे होणार, काय होणार या चिंतेत घालवल्यावर अचानक जेव्हा तो अवर्णनीय अद्भुत क्षण येतो, तेव्हा आतापर्यंत झालेला सर्व त्रास, सगळ्या वेदनांचा विसर पडलेला असतो. असते फक्त सुख आणि आनंद. सर्वात पहिली भावना तर आश्चर्याची असते. अहो, विश्वासच बसत नाही की हे काय घडत आहे. चमत्कार या शब्दावर विश्वास बसण्याची आयुष्यातील ती पहिली वेळ असते. आणि मग येणारा प्रत्येक दिवस असे नवनवीन आश्चर्य, कौतुक घेऊन येतो. त्या चिमुकल्याच्या मंद सुगंधाने, इवल्याशा हातांच्या स्पर्शाने, पाणीदार डोळ्यांनी आणि मोहवून टाकणाऱ्या हास्याने सुखाचा जो वर्षाव होतो त्याची किंमतच होऊ शकत नाही. मग त्याचे चालण्यासाठी उचलले जाणारे पहिले पाऊल, पहिला अन्नाचा घास आणि दिवसागणिक वाढणाऱ्या खोड्या, आणि जेव्हा तो पहिला शब्द, ती पहिली हाक आई सार्थक करून जाते हो जन्माचे. ही एकच हाक येणाऱ्या प्रत्येक संघर्षाला तोंड देण्याचे बळ देते. आईपणाचे सुख घराला घरपण देते, आयुष्याला पूर्णत्व देते. जिव्हाळा, माया, प्रेम या भावना खऱ्या अर्थाने कळण्याचा काळ सुरू होतो. मग आईचे स्वतःचे काहीच राहत नाही, असते ते सर्व बाळासाठी. मला तर वाटते आई तिचे नाव सुद्धा विसरत असावी. आई पण मिरवण्यातच धन्यता मानत असावी.
हो, जिथे भगवंताला सुद्धा आईच्या पोटी जन्म घ्यायचा मोह आवरला नाही, त्या आईपणाचं समाधान आणि सुख हे कल्पनेपलीकडील असते. मग भलेही ती मुले नंतर आईला विसरून जावो किंवा तिच्याबद्दल त्यांना फार प्रेम न राहो, पण ते तिला आई पण बहाल करून गेलेले असतात आणि निस्वार्थ प्रेम देण्याचे समाधान देऊन जातात. हेही नसे थोडके. त्यामुळे जाता जाता इतकेच सांगते, माझ्यासाठी सुख म्हणजे नक्की काय, तर सुख म्हणजे कधीही न सरणारे आईपण, कधीही न सरणारे आईपण.